मला काय माहिती एवढं मागून एवढं जायचं. या रोडला मला यायचं होतं, म्हणजे गणपतीपुळ्याकडे जाण्यासाठी. पुन्हा एक भेटलेला रेल्वे पूल. त्यांना विचारूयात आपण पलीकडं कसं जाणार हा विषय आहे. काय समजत नाही. तिकडून वाटतं. त्या ब्रिजवरून जायचं आपल्याला पलीकडे. मी पुढे आलो जास्ती, मला माहीत होतं म्हणून मी तेवढं पुढे गेलो. मला काय माहीत एवढं मागून एवढं जायचं. म्हणूनच मित्रांनो, कधी जर प्रवास करत असाल तर माहिती घ्या नक्की, समजत असेल तर ठीक आहे, काय नाही. आता माझा प्रॉब्लेम काय झाला होता, मी पुढे गेलो होतो तिकडे आणि तिकडून असा रोड होता पहिला, म्हणून मी तिकडे पुढे गेलो होतो. म्हटलं ब्रिजच्या खालून असेल रोड, ब्रिजच्या खालून पुढे आलो तर हे सर्व बंद होतं. आता इथनं कुठे जायचं आहे? इथनं खाली खाली, हो शिट यार, इथनं आतमध्ये जायचं आपल्याला. चौकात जाऊया, आपल्याला काही घाई नाही. बघू शकता इथून मला खालती यायचं होतं, मी पुढे गेलो होतो. या रोडला मला यायचं होतं, म्हणजे गणपतीपुळ्याकडे जाण्यासाठी. कोड असुर्डे ह्या गावामध्ये आलेलो आहे आपण. आणि पहिलाच आपल्याला रोड नाही, रेल्वेचा रूल बघायला भेटला आहे पहिलाच. तर मित्रांनो, इकडे आल्यानंतर आपल्याला आता लेफ्ट घ्यायचा आहे, तर लेफ्ट साईडला जाऊया.
आता मला बऱ्यापैकी हा रोड माहिती आहे, त्यामुळं मी अंदाजे नाही तर कन्फर्म सांगू शकतो कसं काय जायचं आहे ते. तर आता आपल्याला गणपतीपुळ्याला जायचं आहे, म्हणजेच मालगुंडला, तर ह्याच रोडने जायचं आहे. आणि शॉर्टकट रस्ता आहे, रत्नागिरी निवळी मार्गे जाण्यापेक्षा हा बेस्ट आहे रोड. आणि बऱ्यापैकी किती चांगला आहे ना तो देखील तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, गावाकडची एक काय एक वेगळीच फिलिंग आहे, एक वेगळीच मज्जा आहे. कारण सांगतो तुम्हाला की आजूबाजूला पूर्ण ही झाडी दिसते ना तुम्हाला, बघायला भेटत असेल ती. आणि हा सुंदर असा, अशक्य सुंदर असा इकडचा व्ह्यू, नजारा, निसर्ग आणि रोड. असा रोड भेटला ना तर प्रत्येक बायकर आहे ना, प्रत्येक गाडी चालवणारा माणूस आहे ना खूप खुश असतो, कारण त्याला गाडी चालवायला मजा येते. कारण खडबडीत रस्ता नाही, काय नाही, गाडीची झीज नाही, काय नाही, आणि रोड देखील प्लेन आहे त्यासाठी. म्हणूनच म्हणतात गावातील रोड देखील असा असला तर ठीक आहे, गावातील रोड तर बाईक राईड करायला आणि फिरायला खूप मजा येईल. पहिलं स्टार्टिंगला मुंबई गोवा हायवे दुपदरीकरण होतं तेव्हा असा काही दिसायचा व्ह्यू नसं, असं ह्या रोडसारखा, म्हणजे दुपदरीकरण होतं. हा आता सिंगल रोड आहे, तर दुपदरीकरण होतं आणि असाच रोड होता डांबरीकरणचा. आणि आजूबाजूला पूर्ण झाडी होती हिरवीगार आणि खूप काही वेगळाच फील यायचा तेव्हा. आणि आता तसं नाही आहे हो. आता बघायला गेलं ना तसं तर तसं मुंबई गोवा हायवे राहिला नाही. आणि हा ट्रेनचा ब्रिज, आम्ही मुंबईला वगैरे जायचो ना तेव्हा कधीही गाडीतून वगैरे तर नेहमी आम्ही हा रेल्वेचा पूल वगैरे आहेत ना ते बघत जायचो. आणि भीडकोड या गावात आहे, बघायला भेटत असेल तुम्हाला. आणि खूप मज्जा येते हो बाईक राईड करायला. आयला असं वाटतं की आता व्हिडिओ बंद न करता चालूच ठेवावा खरंच. आणि एवढे मोठे व्हिडिओ बनवून पण वेगवेगळं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. गावातील काही वेगळाच फील आहे मित्रांनो, बघू शकता. अशक्य सुंदर असा व्ह्यू, नजारा इकडचा निसर्ग आणि सुंदर असा रोड बघायला भेटत असेल तुम्हाला.
आपल्या लेफ्ट साईडला आहे बावन नदी, ते काय दाखवू शकत नाही आता आजूबाजूला झाडं असल्यामुळे. पुढे गेल्यानंतर बघायला भेटेल तुम्हाला आणि नक्की दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. जेवढे व्हिडिओ बनवून ठेवता येतील तेवढे व्हिडिओ बनवून ठेवतोय, पुढे उपयोगी येतील आणि येणारच. सकाळचे वाजलेले आहेत 8 वाजून 9 मिनटं झालेत. पुन्हा एक भेटलेला रेल्वे पूल, थांबूया का रे? राहू दे, चला आपल्याला जायचं आहे पुढे. कुठे रेल्वे पुलाकडे थांबायचं जास्त वेळ. मुंबईकडून जर कोणी येत असेल आणि ह्या शॉर्टकटने येणार असाल तर पहिला आपण लेफ्ट मारला, म्हणजे मुंबईकडून येताना आपण पहिला राईट मारला आणि त्याच्यानंतर मग आतमध्ये आल्यानंतर पुन्हा लेफ्ट मारला पूर्ण. आणि असा सुंदर असा रोड आहे ना, म्हणजे मोठा त्याच्या खाली इकडे आहे रेल्वेचा रोड, त्या रोडला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. असं सरळच ह्या रोडने यायचं आपल्याला. तर हे व्हिडिओ जर बघितला ना तर खूपच बरं होईल, म्हणजे तुम्हाला देखील शॉर्टकटने तुमचं अंतर देखील वाचेल म्हणून. आणि या साईडला इकडे आहे रेल्वे पटरी, इथे संपूर्ण धुक्याने झाकला गेलेला डोंगर बघायला भेटत असेल. आणि इकडे देखील बांधकाम आहे चालू, काय करतील ते करतील. चला आपण इकडे व्हिडिओ बघू. तर मित्रांनो, पहिला आधी आपल्या कॅमेऱ्याचा जो काही सेटअप आहे तो दाखवतो. ही आहे चार्जिंगचे कॉर्ड, बघायला भेट असेल, चार्जिंग लावले पॉवर बँकची. आणि वरती म्हणजे आपल्या व्हिडिओचा रेकॉर्ड चालू आहे ना, जो काही क्लिअर यायला पाहिजे म्हणून तो. आणि हा सुंदर अशक्य सुंदर असा निसर्ग बघायला भेटत असेल आणि खूप भारी वाटतं आहे. आणि ह्या साईडला आहे मुंबई गोवा हायवे, या डोंगराकडून जातो आपण, तिकडून जसं फिरत फिरत इकडे आलो, बघायला भेटत असेल तुम्हाला इकडचं. आणि ही आपली जी गाडी ज्या कामासाठी घेतली होती तर हीच ती गाडी.
आज एवढं 50-60 किलोमीटर आलो आहे लांब, तर हीच गाडी जी ॲव्हरेज देणारी, तर ह्याच गाडी ही गाडी घेण्याचं कारण हेच होतं. तर बघू शकता. तर मित्रांनो, खूप बाईक राईड करायला खूप भारी वाटतं, मजा येते आणि आजूबाजूचा इकडचा निसर्ग देखील बघायला खूप भारी वाटतंय. प्रत्येक गावी जाण्याचं एक वेगळाच तिकडचा निसर्ग आणि व्ह्यू एक वेगळाच तिकडचा फील येतो. आणि इकडे देखील आल्यावर म्हणजे त्या मित्राच्या गावी गेलो तर तिकडे देखील खूप भारी वाटलं. आणि रात्रीचे नमन, परत भजन आणि तिकडची पालखी देखील बघायला भेटली. ते जर कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजे गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल तर नक्की तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल ते समजेल. आणि आता मी हा परतीचा प्रवासाचा व्हिडिओ बनवतो आहे आणि मुंबई गोवा हायवेवरून म्हणजे शॉर्टकट गणपतीपुळ्याला जाण्यासाठी जो काही रोड आहे तो देखील दाखवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. ते व्हिडिओ सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघा, हा आपल्या यूट्यूब चॅनलवरचा. तर खूप भारी वाटतं. तर मित्रांनो, कधी इकडून येत असाल ना तर पहिला मेन म्हणजे हॉर्न वाजवते या, जास्त करून कॉर्नरला वगैरे हॉर्न वाजवा जास्ती, कारण कोण पण कसा पण येतो, त्यामुळे मोठ्या गाड्या पण येत असतात, त्यामुळे हॉर्न वाजवत या, कारण अरुंद रस्ता देखील आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे येणाऱ्या गाड्या पण मोठ्या असतात त्यामुळे. आणि साईडला आहे CNG pump, CNG gas, जिथून पूर्ण रत्नागिरीला जातो गॅस तो CNGचा पूर्ण संपूर्ण कंपन्यांमध्ये म्हणजे CNG गॅसवरच्या पंपांवरती पोहोचवला जातो हा गॅस. तर इथे तो CNG pump आहे मेन कनेक्शन इकडचं. आणि असा काही हा सुंदर असा इकडचा व्ह्यू नजारा बघायला भेटत असेल. गावाकडची एक ना वेगळीच काही फिलिंग आहे हा मित्रांनो.
आणि मी आता आलेलो आहे फुणगूसमध्ये आणि माझ्या लेफ्ट साईडला आहे बावन नदी. बघायला भेटत असेल तुम्हाला बावन नदीचं जे पात्र आहे ते केवढं मोठं आहे, ते केवढी मोठी बावन नदी आहे ते बघायला भेटत असेल. आणि आपल्याला ह्या समोरच्या ब्रिजवरून जायचं आहे त्या साईडला पलीकडे. तर आता हे किलोमीटर बघू शकता, रत्नागिरीला लेफ्ट साईडला जायचं आहे 39 नाही सॉरी 40 किलोमीटर आरवली समोर आहे, म्हणजे राईट साईडला 34, गणपतीपुळे 30. आणि इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे, आपल्याला त्या साईडला जायचं नाही, मागचं या गावातल्या इकडे आपल्याला इकडे सरळ जायचं आहे गणपतीपुळ्यासाठी. आता आपण ह्या ब्रिजवरती जरा वेळ थांबूया, व्हिडिओ शूट करूया आणि मग डायरेक्ट जाऊया गणपतीपुळेच्या दिशेने. अरुंद असा ब्रिज आहे इथे. तर मित्रांनो बघू शकता माझ्या मागे ही बावन नदी बघायला भेटत असेल तुम्हाला. सुंदर असा हा व्ह्यू आहे इकडचा आणि ह्या ब्रिजवरती मी थांबलो आहे. तर फुणगूस आणि संगमेश्वरला जाणारा हा ब्रिज आहे मध्ये, तर इथे थांबलो आहे आणि बघायला भेटत असेल माझ्या मागचा सुंदर असा व्ह्यू, नजारा आणि निसर्ग, आणि खूपच भारी वाटतंय बाईक राईड करायला देखील. आणि बघू शकता काका गोळा करतात, बघायला भेटत असेल. आणि या नदीचं पाणी देखील कमी झालं आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये जे काही शंख शिंपळे वगैरे भेटतात ते तुम्हाला बघायला भेटत असेल इकडे गोळा करताना. आणि इकडचा काय असा लुक भारी आहे. तर चला आपल्याला पण लवकर घरी जायचं आहे, कारण थोडा आराम पण भेटेल, आज सुट्टीचा फायदा देखील होईल. चला जाऊया पुढे आता पटकन. मित्रांनो आता भेटूया डायरेक्ट आपल्या बाईकवरती, कारण आता फक्त एकच राहिलं आहे की गणपतीपुळ्याला जाणारा जो काही रोड आहे ना तो दाखवण्याचं एवढंच राहिलं. आता व्हिडिओ शूट करायचं, सर्व जेवढं शूट करायचं होतं तेवढं शूट केलं आहे. आता डायरेक्ट भेटूया आपल्या बाईकवरती. तर मित्रांनो गावमले ह्या गावापासून 22 किलोमीटर तर मी आता फुणगूस गावामध्ये आलो आहे आणि फुणगूस गावामध्ये लेफ्ट साईडला रिक्षा स्टँड बघायला भेटलं असेल तुम्हाला. आणि आवाज रेकॉर्ड करून का बोलतो आहे, कारण जो काही व्हिडिओचा आवाज होता तो क्लिअर येत नव्हता आणि गाडीचा आवाज जास्त येत होता. कॅमेरा काढल्यामुळे व्यवस्थित हेडफोन व्यवस्थित मोबाईलला कनेक्ट नाही झाल्यामुळे झाले प्रॉब्लेम. तर इथून आता रोड सरळच यायचं आहे, कुठे लेफ्ट साईडला राईट साईडला जायचं नाही, इथे देखील समोर जायचं आहे आणि पुढे भेटूया आता. तर ह्या रोडवरून येताना सरळच हा जो मोठा रोड आहे ह्या मोठ्या रोडवरून यायचं, लेफ्ट आणि राईट साईडला नाही जायचं आहे. जेवढं फक्त सुरुवातीला लेफ्ट आणि राईटने आपण आलो फक्त तिथं आहे. आणि इथून फक्त आल्यानंतर आपल्याला पुन्हा राईट मारायचा आहे. आणि हा जेवढा चांगला रोड दिसतोय तो गणपतीपुळ्याला जाणारा रोड आहे आणि तुम्ही बिंदास येऊ शकता.
राईट साईडला घेतोय.
आणि ह्या साईडला लेफ्ट साईडला आहे आपल्याला गणपतीपुळ्याला जायचं आहे. राईट साईडला गुहागर या ठिकाणी रोड गेला आहे. आणि बघू शकता आता जाकादेवीमध्ये आलो आहे आणि आपल्याला गणपतीपुळ्याला जाण्यासाठी राईटला जायचं आहे आणि लेफ्ट साईडला आहे रत्नागिरी निवळी, तर त्या ठिकाणी जातो रोड.
आजूबाजूला गाड्या बघून बघूया
आपल्याला राईट साईडला जायचं आहे गणपतीपुळे ह्या ठिकाणी, मालगुंडला गणपतीपुळे या ठिकाणी जाण्यासाठी राईटला आपण जायचं आहे.
जाऊया आपल्या राईट साईडला गणपतीपुळे या ठिकाणी. तुम्ही इकडे आला
तर मी आता जाकावती या गावामध्ये आलेलो आहे, बघू शकता.
इथे तुम्हाला
तर मित्रांनो आता चला पुढे पटापट जाऊया. इथून जाताना आपल्याला राईट साईडला पेट्रोल पंप बघायला भेटला असेल आधी. आणि आता चापे गावामध्ये आलो आहे. तर चापे गावामध्ये आहे आणि बघू शकता आपल्याला इथून लेफ्ट घ्यायचं आहे गणपतीपुळे जाण्यासाठी आणि राईट साईडला जयगडला जातो रोड, खंडाळा जयगड या ठिकाणी राईट साईडला रोड जातो आणि ते आपल्याला समोर जायचं आहे गणपतीपुळे या ठिकाणी. रत्नागिरीला देखील इकडून जाऊ शकता. तर गणपतीपुळे या ठिकाणी मी पोचलेलो आहे, बघू शकता. आणि गणपतीपुळेचं हे प्रवेशद्वार बघायला भेटत असेल. समोर आहे गणपतीपुळे मंदिराकडे जाणारा रोड आणि तिथला जो प्रवेशद्वार. आणि इथून आपल्याला आता राईट घ्यायचा आहे, आपल्याला गणपती मंदिराकडे नाही जायचं आहे, तर मालगुंडला जायचं आहे तर राईट मारलं आहे. आणि इथून इथपर्यंत येऊ शकता गणपतीपुळ्यापर्यंत. आणि लेफ्ट साईडला माझ्या गणपतीपुळ्याचं ST stand तयार करत आहेत, तर इथे ST depot आहे गणपतीपुळ्याचा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.